असं आहे की पहिली गोष्ट तर धनंजय मुंडेंच्या संदर्भात यापूर्वीच सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की क्लोज फॉर ऑर्डर आहे क्लोज फॉर ऑर्डर असल्यामुळे त्याच्यावर कुठली भूमिका आज आम्हाला मांडता येत नाही जो काही न्यायालय निर्णय देईल तो निर्णय आमच्यावर बंधनकारक रह असणार आहे त्यामुळे त्यांनी न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरच आपल्याला याची कल्पना असेल की त्यांची जी काही शिक्षा आहे ती सस्पेंड झाली आता जो काही तो जो निर्णय असतो त्याला स्थगिती ही जर त्या ठिकाणी न्यायालयाने दिली तर त्यांच्यावर कुठलीच कारवाई करण्याची आवश्यकता नाही ती स्थगिती जर न्यायालयाने दिली नाही किंवा उच्च न्यायालयाने दिली नाही तरच हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो त्यामुळे न्यायालयाच्या अखत्यारीत आत्ता आहे क्लोज फॉर ऑर्डर आहे न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर यावर उचित कारवाई ही केली मग असं आहे की पहिल्यांदा तर अण्णा हजारेंची आम्ही त्या ठिकाणी सन्मानच करतो आणि अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये राजीनामा द्यावा की नाही द्यावा असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होतात त्या संदर्भात भरपूर चर्चा आमच्याकडे झालेली आहे आणि त्या चर्चे, चर्चे आता जे काही मी आपल्यासमोर कुठेही नैतिकतेचं अधपतन झालेलं आहे असं जर लक्षात आलं तर मात्र आम्ही कोणालाही वाचवणार नाही आम्ही थेट त्यांचे राजीनामे मागू त्यांचं कारण असं आहे की सुनील केदारांच्या संदर्भात कोर्टाने त्यांच्या त्यांचं जी शिक्षा आहे त्याला जी म्हणजे निर्णय आहे त्याला सस्पेंड त्याला स्थगिती द्यायला नकार दिला तो नकार दिल्यामुळे तिशी तशा प्रकारची कारवाई करणं गरजेचं होतं ती काही एका दिवसात झालेली केस नाही जवळपास महिनाभर ती केस चालली आणि त्याच्यानंतर तो निर्णय झालेला आहे